सर्वांना नमस्कार. मी काशीनाथ गटमवार, मार्कंडेय एज्युकेशनचा संचालक आहे. गेल्या 7-8 वर्षापासून मी ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्म भरतो. आम्ही एक सरासरी काढली बा ग्रामीण क्षेत्रातील आर्थिक दुर्बल विद्यार्थी स्पर्धा परीक्षेमध्ये का फॉर्म भरत नाही. यामध्ये आढळून आलं की बा केवळ प्रशिक्षण, त्यांना लागणारे साहित्य, भांडवल अशा अनेक जे सुविधा असतात ती मिळाल्या नसल्याअभावी आज किती विद्यार्थी स्पर्धा परीक्षेपासून वंचित राहत आहेत. त्यासाठी परिपूर्ण आम्ही एक प्रशिक्षण ट्रेनिंग सेंटर घेऊन आलो आहोत. यामध्ये अभ्यासिका तर आहेच आहे, यामध्ये फ्री वायफाय इंटरनेट, फ्री मोफतमध्ये ऑनलाईन लर्निंग अभ्यासक्रम, तसेच असं आहे की जे विद्यार्थ्यांना परिपूर्ण म्हणजे कागदपत्रासहित पूर्ण असं प्रशिक्षण ट्रेनिंग आणलं आहोत. ज्या विद्यार्थ्यांना अधिक माहिती घ्यायची असेल यांनी आवश्यक संपर्क साधा. हिमायतनगरमधील रहिवासी असला तरी चालेल किंवा इतर कुठलाही रहिवासी असो, इथे CET, NEET व JEE या तिन्ही परीक्षेचे ऑनलाईन आवेदन फॉर्म अगदी मोफत व निशुल्क भरले जातील. हे काही शासकीय योजना असतात, ज्या योजनेचा आपण भाग म्हणून आम्ही एक योजना आणलो आहोत. ज्या ज्या विद्यार्थ्यांना नोंदणी करायची असेल त्यांनी आवश्यक संपर्क साधा, त्यांचे निशुल्क फॉर्म भरून दिले जातील व तसेच लागणारे सर्व भांडवल साहित्य म्हणजे एक फॉर एक्झाम्पल, ज्या विद्यार्थ्यांना त्यांच्या आर्थिक परिस्थितीनुसार अभ्यासक्रम अवेलेबल नसतील त्यांना आम्ही अभ्यासक्रमही देत आहोत आणि प्रशिक्षण ट्रेनिंगही देत आहोत, जेणेकरून भविष्यात येणाऱ्या सर्व स्पर्धा परीक्षेची तयारी करता यावी. या हेतून आम्ही एक प्रशिक्षण ट्रेनिंग अभ्यासक्रम अभ्यासिका आणली आहे. ज्या विद्यार्थ्यांना नोंदणी करायची असेल त्यांना आवश्यक संपर्क साधा. प्रत्येक गोष्टीला मर्यादा असते, अशीच आमच्या ही मर्यादा आहे. आपली वेळ न टाकता आपण लवकर संपर्क साधून भाग घ्यावा. धन्यवाद.